नमस्कार. भारतीय पुराणांमध्ये ना अशा काही कथा आहेत की ज्या आपल्याला विचार करायला लावतात. त्यातलीच एक म्हणजे त्रिशंकूची कथा.
हो, नमस्कार. आणि आज आपण ह्याच कथेवर बोलणार आहोत. आपला आधार आहे त्रिशंकू, अहंकार, तपशक्ती आणि स्वर्गाची मर्यादा. यातले काही विचार, म्हणजे एका राजाचा हट्ट, ऋषींचं सामर्थ्य आणि अ, स्वर्गाचे नियम.
बरोबर. म्हणजे फक्त गोष्ट ऐकायची नाहीये आपल्याला, तर त्यामागची जी काही गुंतागुंत आहे ना, महत्वाकांक्षा, शक्ती, मर्यादा, ते समजून घ्यायचंय. कसं एका इच्छेपोटी सगळं काही घडत गेलं. चला तर मग सुरुवात करूया.
नक्कीच. तर हे त्रिशंकू कोण होते? त्यांचं मूळ नाव सत्यव्रत होतं. इक्ष्वाकू वंशाचे, अयोध्येचे राजे. मोठे पराक्रमी, दानशूर वगैरे होते ते. पण त्यांची एक इच्छा होती, जरा हटकेच.
हटके म्हणजे काय इच्छा होती नेमकी?
त्यांना आहे ना, ह्याच शरीराने, म्हणजे जिवंतपणीच थेट स्वर्गात जायचं होतं.
काय सांगताय? म्हणजे मृत्यू टाळून जसं आहोत तसं स्वर्गात? ही तर कमालच इच्छा आहे. म्हणजे मानवी मर्यादांना आव्हानच की हे एक प्रकारे.
अगदी. आणि याच इच्छेसाठी ते पहिले गेले आपले कुलगुरू महर्षी वशिष्ठ यांच्याकडे. म्हणाले, मला असा यज्ञ करून द्या की मी सदेह स्वर्गात जाईन.
अच्छा, मग काय म्हणाले वशिष्ठ? त्यांनी हो म्हटलं?
नाही नाही, वशिष्ठांनी स्पष्ट नकार दिला. ते म्हणाले की हे बघा, हे शक्य नाहीये, हे सृष्टीच्या नियमांविरुद्ध आहे, अशी काही प्रथा नाहीये. आणि कदाचित त्यांना राजाचा अहंकारही जाणवला असेल की काय.
म्हणजे नियम आणि परंपरेचा मुद्दा होता तो.
हो, नियम आणि परंपरा. एका नैसर्गिक व्यवस्थेचा आदर करायला हवा असं त्यांचं म्हणणं असावं. मोक्ष किंवा स्वर्ग मिळवण्यासाठी शरीराच्या पलीकडे जावं लागतं असं कदाचित त्यांनी सुचवलं असेल, पण सत्यव्रताला ते काही पटलं नाही.
हम्म मग नकार मिळाल्यावर काय केलं त्यांनी?
त्यांना तो नकार सहन झाला नाही. ते गेले थेट वशिष्ठांचे एक प्रकारचे प्रतिस्पर्धी मानले जातात त्या ऋषी विश्वामित्रांकडे.
विश्वामित्रांकडे? अच्छा. मग त्यांनी मदत केली का? म्हणजे त्यांनी का हो म्हटलं असेल वशिष्ठांनी नाही म्हटलेल्या गोष्टीला?
हे बघा, इथे दोन गोष्टी असू शकतात. एकतर विश्वामित्र आणि वशिष्ठ यांच्यात एक प्रकारची म, स्पर्धा होतीच. त्यामुळे वशिष्ठांनी नाकारलेलं काम करून दाखवण्यात त्यांना स्वतःचं श्रेष्ठत्व सिद्ध करण्याची संधी दिसली असेल.
हम्म, शक्य आहे.
आणि दुसरं म्हणजे विश्वामित्र स्वतः क्षत्रिय होते, मग तपश्चर्येने ब्राह्मण झाले. त्यामुळे प्रस्थापित गोष्टींना आव्हान द्यायची एक वृत्ती त्यांच्यात होती. त्यांना कदाचित त्रिशंकूचा तो विलक्षण हट्ट, ती तीव्र इच्छा महत्वाची वाटली असेल, म्हणून त्यांनी हो म्हटलं आणि एक मोठा यज्ञ सुरू केला.
अरे वाह! म्हणजे एका बाजूला राजाचा हट्ट, दुसऱ्या बाजूला दोन महान ऋषींमधला तो छुपा संघर्ष. मग पुढे काय झालं? यज्ञ यशस्वी झाला?
हो, म्हणजे विश्वामित्रांच्या तपोबलाचं सामर्थ्य इतकं होतं की त्रिशंकू खरंच याच शरीराने स्वर्गाकडे झेपावले.
गेले स्वर्गात?
अहो पण थांबा, कथा इथेच संपत नाही.
ते स्वर्गाच्या दारापर्यंत पोचले आणि
इथे त्यांना अडवण्यात आलं.
अडवलं. कोणी?
देवांनी.
हो, देवांचा राजा इंद्र आणि बाकीच्या देवांनी त्यांना प्रवेश नाकारला. म्हणाले की मानवी शरीरात स्वर्गात प्रवेश नाही, हे स्वर्गाच्या नियमांच्या विरुद्ध आहे, हे निषिद्ध आहे.
अच्छा, म्हणजे इतकं करून पण प्रवेश नाही मिळाला.
नाही मिळाला, उलट त्यांना खाली ढकलून दिलं गेलं.
परत पृथ्वीकडे. अरे देवा, मग विश्वामित्रांच्या यज्ञाचं काय झालं? त्यांच्या वचनाचं काय?
त्रिशंकू खाली कोसळायला लागले तसं त्यांनी मदतीसाठी विश्वामित्रांना हाक मारली. आपलं वचन आणि यज्ञ फुकट जातोय हे पाहून विश्वामित्र प्रचंड संतापले, एकदम क्रोधित झाले ते.
हं.
आणि मग त्यांनी आपल्या तपोबलाने काय केलं, तर त्या खाली पडणाऱ्या त्रिशंकूला मध्येच थांबवलं, अंतराळात.
काय म्हणताय? थांबवलं हवेत? म्हणजे ना पृथ्वीवर ना स्वर्गात?
अगदी. आणि इतक्यावरच थांबले नाहीत ते. रागाच्या आणि अहंकाराच्या भरात त्यांनी त्या त्रिशंकूसाठी एक नवीन स्वर्गच तयार करायला सुरुवात केली, प्रतिसृष्टी.
तो मूळ स्वर्गासारखा होता?
नाही, इथेच तर खरी मेख आहे. त्यांनी त्रिशंकूला त्या नव्या स्वर्गात, ज्याला आता आपण त्रिशंकू स्वर्ग म्हणतो, तिथे ठेवलं, पण तो काही मूळ देवांच्या स्वर्गाचा भाग झाला नाही. आणि त्रिशंकू तिथे कसे राहिले, तर डोके खाली आणि पायवर अशा अवस्थेत लटकलेले.
अरे बापरे!
ना धड स्वर्गात ना धड पृथ्वीवर, तीच ही अवस्था, त्रिशंकू अवस्था.
हो, ही त्रिशंकू अवस्था तर आपण आजही वापरतो बघा, म्हणजे जेव्हा कोणी मध्येच अडकतं, ना इकडे ना तिकडे. पण मग या कथेचा बोध काय घ्यायचा? फक्त हट्ट वाईट असतो एवढंच, की अजून काही?
नाही, यात खूप काही आहे. एक तर त्रिशंकूचा अहंकार दिसतोच. त्याला शारीरिक रूपातच अमर व्हायचं होतं. वशिष्ठांसारख्या गुरुचा सल्ला त्याने ऐकला नाही, त्याचं फळ मिळालं.
आणि विश्वामित्रांचं काय? त्यांचं सामर्थ्य तर दिसलं, त्यांनी नियम मोडले, नवीन विश्वच तयार केलं की.
बरोबर. तपश्चर्येचं सामर्थ्य प्रचंड आहे हे दिसतं, पण त्याचा वापर कसा झाला? रागाच्या भरात एका व्यक्तीसाठी त्यांनी सृष्टीचे नियमच बदलायला काढले, पण त्यांच्या त्या निर्मितीला मूळ व्यवस्थेत जागा मिळाली नाही. हे काय दाखवतं की शक्ती असणं एक गोष्ट आहे, पण तिचा वापर विवेकाने करायला हवा.
हम्म म्हणजे स्वर्गाचे जे नियम होते ते कदाचित एका मोठ्या संतुलनासाठी असतील.
अगदी. देवलोक आणि मनुष्यलोक यांच्यातल्या मर्यादा असतील त्या. त्रिशंकूची कथा म्हणजे मानवी महत्वाकांक्षा आणि वैश्विक नियम यांच्यातला संघर्ष दाखवते. आणि त्या हट्टापायी त्रिशंकू एका विचित्र कायमच्या मधल्या अवस्थेत अडकले.
खरंय, ही कथा खूप विचार करायला लावते. म्हणजे एका टोकाच्या इच्छेने काय अवस्था झाली बघा.
आणि शेवटी एक प्रश्न उरतोच की नाही? विश्वामित्रांनी नियम तोडले, आव्हान दिलं, स्वतःची निर्मिती केली, पण त्याला अंतिम मान्यता नाही मिळाली. मग जास्त महत्वाचं काय आहे? नियम मोडण्याची ताकद असणं की त्या नियमांमागचा जो काही हेतू असेल, जे संतुलन असेल, ते समजून घेणं? या संघर्षाचा अर्थ काय लावायचा आपण? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.